कशासाठी मागं पुढे पाहायचं आहे? फक्त कोणा या चिन्हाला सगळ्यांनी मारुतीच्या मंदिरावर बसलेले आहे. मी जरी काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा असला तरी मी मारुतीपुढे शपथ घेऊन सांगतो की मी पनेलाच मतदान करेन आणि प्रत्येकाने पनेलाच मतदान करावं. आणि मला एकच सांगायचं आहे, मंगेश भाऊ साबळे घरी नसताना त्यांच्या गावात गेलो होतो, कारण ते माझे नातलगच आहे. पण त्यांचं शेततळ पाहिलं, त्यांच्या डोंगरावर जाण्याचा रस्ता पाहिला, हिरवी झाडी पाहिली, भरपूर काही पाहिलं. पण मंगेश भाऊ साबळेचा माझ्याकडे फोन नंबर नसल्यामुळे मी त्याला पोहोचू शकलो नाही. फक्त मंगेश साबळे आणि कर्तव्यवान पुरुष म्हणून मी मतदान करणार आहे. सांगायचं म्हणजे मी स्वतः मंगेश साबळे साहेबांना भीती होऊन, तहसीलच्या भीती होऊन खाली उतरवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या लक्षात असो नसो काही मला माहीत नाही, पण त्यांनी हट्ट धरला होता की माझी मागणी पूर्ण झाल्याशिवाय मी तहसीलच्या भीतीहून उतरणार नाही. आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते गेलो, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते गेलो, भाजपचे कार्यकर्ते, पण त्यांनी नाही ऐकलं. एक बात असा केला की तहसीलमध्ये जो भोंगा पिचकरीवर जातो शेतात, शेतकऱ्याच्या शेतात फवारणी करणारा भोंगा कुठे चालतो? शेतात. पण ह्या माणसानं तो भोंगा कुठे चालवला? तहसीलदाराच्या खोलीत. याला म्हणता मर्दुकी, याला म्हणता माणूस, याला म्हणता हिंमत. अरे हे बांगडे भरणारे खासदार किती घेतील, किती जातील, पण यांचा काही उपयोग नाही. मी.